श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे शनिवार आणि कोणत्याही महिन्यातील शनिवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हळदीचा हा उपाय आपल्या जीवनातलं जे काही आजारपण, कर्ज, अडचणी, दुःख, संकट आहे तर ते दूर करेल आणि आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर करेल. शनिवार हा दिवस शनिदेवांसाठी समर्पित असतो. शनिवार हा दिवस हनुमंतरायांसाठी सुद्धा समर्पित असतो. आणि शनिवारी जर आपण पिंपळाच्या झाडाची सेवा केली, पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास किंवा त्यांचं वास्तव्य नेहमी आपल्या घरामध्ये राहतं. त्यामुळे शनिवारच्या दिवशी आवर्जून पिंपळाच्या झाडाची सेवा करावी किंवा पिंपळाच्या झाडाखाली एक तरी दिवा आपण आवर्जून अर्पण करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शनिवारी करायचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. शनिवारी आपल्याला चिमूटभर हळदीचा हा उपाय करायचा आहे. तर कशासाठी बघा, आपल्या घरामध्ये पैशांच्या अनेक अडचणी असतात. एक रुपया कमवतो आणि तिथे आपण लाख रुपये खर्च करून बसतो, अशी आपली परिस्थिती असते. त्यानंतर घरामध्ये पैसा टिकतच नाही. पैसा खूप येतो घरामध्ये पण तो टिकतच नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरातून तो पैसा बाहेर जातच असतो. तर त्यासाठी हा हळदीचा उपाय तुम्ही जर केला, नक्कीच आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. हळद ही भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, हळद ही प्रथम वापरली जाते आणि त्यानंतरच बाकीची जी काय आपली पूजा असेल तर ती पूजा पुढेही कंटिन्यू केली जाते. हळदीमुळे आपला गुरुग्रह हा खूप मजबूत होत असतो. तर हाच हळदीचा उपाय जर आपण आपल्या जीवनामध्ये आजमावला तर नक्कीच आपल्यावरती जे थोडंफार कर्ज आहे तर त्या कर्जातून सुद्धा सुटका मिळेल. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी आपली प्रगती होईल. व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती ह्या प्रत्येक ठिकाणी आपली प्रगती होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा याची माहिती आपण घेऊया. आता हा उपाय तुम्ही शनिवारी करायचा आहे. शनिवारी दिवसभरामध्ये संध्याकाळी तुम्हाला जमेल त्यावेळेस तुम्ही हा जो उपाय तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे ते बघा. तुम्हाला थोडीशी हळद लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी लागणार आहे आणि थोडीशी पिवळी फुलं लागणार आहे आणि एक दोरा तुम्हाला लागणार आहे. पांढरा जो आपल्याकडे दोरा असतो बघा, कच्चा सूत आपण त्याला म्हणतो, तर तो पांढऱ्या कलरचा दोरा तुम्हाला लागणार आहे. किंवा जे जेनुआ म्हणजे जानवं जे असतं ना, तर ते घेतलं तरीही चालेल. फक्त पांढऱ्या कलरचा दोरा आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. कोणत्याही दुसऱ्या कलरचा घेऊ नका, पांढऱ्याच कलरचा आपल्याला लागणार आहे. काय करायचं आहे, जो दोरा आपण घेतलेला आहे ना, तर त्या दोऱ्याला तुम्हाला हळद लावायची आहे. हळद जी आपण घेतलेली आहे तर ती हळद तुम्हाला त्या दोऱ्याला लावायची आहे. तो दोरा पूर्णपणे आपल्याला हळदीमध्ये पिवळा करायचा आहे. पूर्णपणे तो दोरा हळदीमध्ये पिवळा झाल्यानंतर आपल्याला तो जो दोरा आहे तर तो आपल्या हाताला गुंडाळायचा आहे. किती वेळेस? 7 वेळेस. तुमचे कशाही पद्धतीने गुंडाळू शकता तुम्ही, बोटांमधून म्हणा, हाताला, पण तो आपल्या डावा जो हात आहे ना आपल्या, तर त्या डाव्या हाताला आपल्याला तो गुंडाळायचा आहे. डाव्या हाताला गुंडाळल्यानंतर आपल्याला जे आपण तांब्याभर पाणी घेतलेलं आहे त्या तांब्याभर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे फुलं घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल ना, तर त्या पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. हा जो दोरा आहे तसाच हाताला गुंडाळून ठेवायचा आहे. 7 वेळेस गुंडाळायचा आणि गुंडाळत असताना माझ्या जीवनातलं जे काही कर्ज आहे तर ते संपलेलं आहे, माझ्यावरती माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे, मी खूप आनंदी आहे, मी खूप खुश आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवत आपल्याला हा जो दोरा आहे तर तो गुंडाळायचा आहे. माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे आणि माझ्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपलेल्या आहेत, अशा पद्धतीचा भाव आपल्याला ठेवून तो दोरा जो आहे तर तो 7 वेळेस आपल्या हाताला गुंडाळायचा आहे, डाव्या हाताला गुंडाळायचा. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला एक आता काय करायचं आहे, तुम्हाला तो जो दोरा आहे ना तर तो दोरा तुमच्या हातातून काढायचा आहे. काढल्यानंतर तो दोरा 7 वेळेस त्या पिंपळाच्या झाडाला बांधायचा आहे. पिंपळाच्या झाडाला बांधत असताना माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझ्या जीवनातलं जे काही कर्ज आहे तर ते संपलेलं आहे, माता लक्ष्मीची माझ्यावरती कृपा झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला तो जो दोरा आहे 7 वेळेस त्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला बांधायचा आहे. तुम्ही प्रदक्षिणा मारीत बांधला तरी चालेल किंवा झाडाभोवती प्रदक्षिणा मारायला नसेल तर तुम्ही व्यवस्थितपणे तुमचा हात फिरूनच फक्त जरी बांधला तरी चालेल, पण तो 7 वेळेस आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाला बांधायचा आहे. जे खोड असतं ना तर त्या खोडाला तुम्हाला हा जो दोरा आहे तो बांधायचा आहे. त्यानंतर जे हळदीचं पाणी आपण घेतलेलं आहे ना तर ते हळदीचं पाणी तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे पाणी अर्पण करत असताना. त्यानंतर पिवळ्या कलरची फुलं तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायची आहे आणि तिथे एक छान तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हा हळदीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये फरक जाणवेल. त्यानंतर तुम्हाला तिथून येत असताना पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे. तोडून आणल्यानंतर ते पान तुम्हाला तुमच्या व्यापाराच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा तर तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा आहे, तुमचे पर्स, तुमचं वॉलेट म्हणा किंवा तुमच्या ज्या ठिकाणी तुमची तिजोरी आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे पिंपळाचं पान आहे तर ते ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला शनिवारच्या दिवशी हळदीचा हा जो उपाय तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की आपल्या जीवनातलं जे काही थोडंफार कर्ज आहे ना तर ते सुद्धा दूर झालेलं असेल. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य असते. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून जर आपण उपाय केले तर सर्व उपाय जे असतात तर ते आपल्यावरती काम करत असतात. आणि जर आपल्या मनामध्ये आपण कधीही कोणत्याच जर आपला उपाय करतो आणि मनामध्ये थोडासा आपल्या किंतु परंतु येत असेल की मला आता याचा फायदा कधी होईल, तर त्या गोष्टींचा फायदा हा आपल्याला होत नाही. त्यामुळे उपाय केलाय सोडून द्या आणि त्यानंतर चमत्कार बघा की तुम्ही आता उपाय केलाय आणि श्रद्धा ठेवा की याच्यावरती मला खूप जो फायदा आहे तो होणार आहे. पण आता फक्त उपाय करून होणार नाही, त्यामुळे तुम्हाला कष्टसुद्धा करावे लागणार आहे. आपण हे उपाय कशासाठी करत असतो तर आपल्या जीवनातलं जे काही थोडंफार कष्ट आहे आपले, त्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपल्या कुंडलीतले जे ग्रहमान असतात ना तर ते सुद्धा आपल्या जीवनावरती खूप परिणाम पाडत असतात, खूप प्रभाव त्यांचा पडत असतो. ते कुंडलीतलं थोडासा ग्रहमान जे इकडे तिकडे झालेलं आहे तर ते सुद्धा व्यवस्थित व्हावं आणि त्याचा परिणाम हा आपल्या जीवनावरती होऊ नये, तर यासाठी आपण ह्या गोष्टी करत असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा, या उपायांचा फायदा होईल. जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, सुख दुःख आहेत, संकट आहे तर ते सुद्धा दूर होईल आणि माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. आता जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर त्या टाईममध्ये तुम्ही हा उपाय करू शकत नाही, नंतर एखाद्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. कोणत्याही महिन्यातील शनिवारी उपाय करून बघा, नक्कीच या उपायांचा तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.